सर, एक राज्यात
ऑपरेशन टायगर राबवलं जाणार आहे अशी चर्चा आहे. 6 खासदार जे ठाकरे गटाचे आहेत ते आपल्या संपर्कात आहे आणि तो पक्षफुटीसाठी जो नियम आहे त्याच्यासाठी 6 खासदार आहे, त्यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश असल्याची चर्चा आहे. तर केव्हापर्यंत प्रवेश करणार आहे?
नाही, या बाबतीमध्ये मला असं वाटतं की एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात नाही. पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलं आहे त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते. त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहेत हे निश्चित आहेत आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे.
मात्र मागच आपण 2 ते 3 दिवसामध्ये पक्षप्रवेश होईल असं सांगितलं होतं. मग त्यामुळे आता कुठेतरी टीका होत आहे आपल्यावरती, तुम्ही हवेमध्ये हे दावा केला होता.
आणि माझ्यावर अजिबात टीका होत नाही. मी ज्या दिवशी सांगितलं होतं त्या दुसऱ्या दिवशी रत्नागिरीमध्ये तो कार्यक्रम करून दाखवलेला होता आणि आजही या मुद्द्यावर मी ठाम आहे. मी 90 दिवसामध्ये हे प्रवेश होणार होते असं सांगितलेलं होतं. दुसऱ्या दिवशी किंवा 24 तासामध्ये प्रवेश होणार असं सांगितलं नव्हतं. कदाचित आपला गैरसमज असेल. मी असं म्हटलं होतं की येत्या 90 दिवसामध्ये 10 ते 12 माजी आमदार UBT आणि महाविकास आघाडीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत आणि त्याच्यावर आजही मी ठाम आहे.
विजय.
आणि आजही ठाम असताना लोकप्रतिनिधींना रिअलाईज झालेलं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे UBTपेक्षा अतिशय चांगलं आहे, संवेदनशील आहे, भावनाप्रधान आहे आणि अनेक लोक संपर्कात आहेत हे आजही मी सांगतोय ना.
ST चा विभाग तुमच्या वाट्याला आहे म्हणून त्याचं अध्यक्षपद जे आहे ते परिवहन सचिवांकडे देण्यात आलेलं आहे.
गजूभाऊ खाली करा, गजूभाऊ खाली करा, वर चालत, वर चाला रे
याबाबत मला असं वाटतं की कालच राज्याचे परिवहन मंत्री काल रात्रीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींना भेटलेले आहेत.